ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल. वळूया पुढील बातमीकडे. विशाल अगरवालचं हॉटेल अखेर सील केलंय. अनधिकृत हॉटेल जिल्हा प्रशासनानं, सातारा जिल्हा प्रशासनानं सील केलेलं आहे. या हॉटेलला टाळं ठोकलंय. महाबळेश्वर नगरपालिका आणि सातारा जिल्हा प्रशासनानं अखेर कारवाई केली आहे. जिल्हाधिकारी यांनी ही धडक कारवाई केली आहे. विशाल अगरवाल याचं महाबळेश्वर येथील हॉटेल अखेर सील केलंय.
2024 रोजी ह्याबाबत एक अर्ज जिल्हाधिकाऱ्यांना दिला होता. मला वाटतं ही सातारा जिल्ह्यातली पहिली एवढी फास्ट कारवाई असेल. जिल्हाधिकाऱ्यांचे मी मनापासून आभार मानतो. पण ही कारवाई फक्त सील करण्यापुरती सीमित राहू नये. तर मुख्यमंत्र्यांनी जे 2 दिवसापूर्वी सांगितलं होतं की अग्रवाल असेल नाही तर कोणी असेल, त्याच्यावरती बुलडोजर चालवलाच जाणार नाही, तर त्याप्रमाणे बुलडोजर चालला गेला पाहिजे अशी माझी मागणी आहे.